जिल्हा परिषद ठाणे यांच्यामार्फत जिल्ह्यात स्वच्छता हीच सेवा मोहीम अंतर्गत सफाई मित्र सुरक्षा शिबिराचे केले आयोजन. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद ठाणे यांच्यामार्फत 2 ऑक्टोबर 2024 रोजी स्वच्छ भारत दिवस साजरा करण्यात येणार असून त्या अनुषंगाने 17 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2024 या कालावधीत जिल्ह्यात स्वच्छता हीच सेवा 2024 मोहीम राबवण्यात येत असून सफाई मित्र सुरक्षा शिबिर कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यामध्ये 431 ग्रामपंचायती अंतर्गत सफाई कर्मचारी यांचे प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य तपासणी करण्यात आली व सफाई मित्र यांच्या कामांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आले. या मोहिमेचा मुख्य उद्देश स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता असा करण्यात आला असून मोहिमेत सफाई मित्र सुरक्षा शिबिर आयोजित करण्यात येत असून सफाई मित्रांसाठी एक खिडकी योजनेद्वारे विविध सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे दिसून येत आहे. या मोहिमेअंतर्गत गावे श्रमदानाच्या माध्यमातून जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणी जसे सार्वजनिक स्थळे, धार्मिक स्थळे, बाजारपेठा, नद्यांचे किनारे, रस्ते आणि पर्यटन स्थळांची स्वच्छता करण्यात येणार असून मोहिमेत गावकरी, महिला बचत गट, स्वयंसेवी संस्था, महाविद्यालयातील युवक युवती यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन ही मोहीम यशस्वी करावी असे आवाहन स्वच्छता व पाणीपुरवठा विभागामार्फत करण्यात आले. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.